काय मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपये हप्ता येतोय ना वेळेवरती? पण तुम्हाला माहिती आहे का, ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत त्यांच्यासाठी अजूनही बऱ्याचशा योजना किंवा बरेचसे लाभ सरकारकडून देण्यात येणार आहेत. ते कुठले लाभ असणार आहेत ते आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे बघणार आहोत. मैत्रिणींनो, सरकारी अहवालानुसार महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार यांच्याकडून महिलांसाठी अनेक योजना सुरू आहेत. या योजनांचा लाभ घेऊन महिलांना एकूण दोन लाख रुपयापर्यंतचं आर्थिक सहाय्य मिळू शकणार आहे. मैत्रिणींनो, आपण आपल्या चॅनलवरती बघितलेलंच आहे. जर तुम्ही अजूनही त्या व्हिडिओ बघितलेल्या नसतील तर त्या व्हिडिओ बघा. या व्हिडिओमध्ये माझी कन्या भाग्यश्री योजना, लेक लाडकी योजना, LakhpatiDidi योजना, विश्वकर्मा योजना, मुद्रा लोन, स्टँडअप इंडिया या आणि अशा बऱ्याचशा योजना आपण आपल्या चॅनलवरती घेतलेल्या आहेत. मैत्रिणींनो, त्या योजना तुम्ही बघितलेल्या नसतील किंवा जर तुम्हाला अजून माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन त्या योजना नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तेही एकदा करून टाका. मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजनेचा कर्ज संबंधी लाभ काय असणार आहे किंवा कर्जाच्या स्वरूपात काय मिळणार आहे आता आपण बघूयात. मैत्रिणींनो, आताच अजितदादा पवार यांनी घोषणा केली त्यानुसार योजनेतील पात्र महिलांना तीस ते चाळीस हजार रुपयापर्यंतची कर्ज सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पण कुणासाठी? ज्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत त्या महिलांसाठी ही कर्ज योजना सुरू केलेली आहे. ही योजना त्यांचा स्वयंरोजगार, लघु उद्योग, व्यवसाय सुरू करण्यासाठी वापरता येणार आहेत. हे पैसे किंवा या योजनेचा लाभ त्या गोष्टीसाठी घेता येणार आहे. मैत्रिणींनो, या कर्जाची जी परतफेड आहे ती सुलभ हप्त्याने असणार आहे. महिलांना मिळणारे फायदे काय आहेत? तर महिलांना दरमहा आर्थिक मदत ही पंधराशे रुपये मिळते. त्याचबरोबर वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत असतात आणि त्याचबरोबर आम्हा महिलांना शैक्षणिक मदत सुद्धा सरकारकडून मिळते. त्यामध्ये ओबीसी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींसाठी उच्च शिक्षणासाठी शुल्क माफी सुद्धा या योजनेचा भाग आहे. त्याचबरोबर आर्थिक स्वावलंबनासाठी, स्वयंरोजगारासाठी कर्ज सुविधा सुद्धा बऱ्याचशा उपलब्ध आहेत. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती आपण त्या घेतलेल्याच आहेत, पण अजूनही तुम्हाला जर त्या माहीत नसतील तर एकदा चॅनलवरती बघा किंवा कमेंट करून मला सांगा की तुम्ही कुठला व्यवसाय करता, त्यानुसार मी तुम्हाला योजना आणि त्याविषयीची माहिती मी तुम्हाला व्यवस्थित देऊ शकणार आहे. माझ्या बऱ्याचशा अशा मैत्रिणी आहेत ज्यांना अजूनही लाडकी बहीण योजनेसंबंधी तक्रारी आहेत किंवा त्यांना त्या योजनेचा लाभ मिळालेला नाहीये, काहीतरी काहीतरी तांत्रिक अडचणी त्यांना आलेल्या आहेत. तर यासाठी आपल्या स्क्रीनवरती टोल फ्री नंबर दिसत आहे तुम्हाला, त्या टोल फ्री नंबरवरती सुद्धा तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. तुम्हाला काय अडचण येत आहे ते तुम्ही त्यांना सांगू शकता. त्याचबरोबर लाडकी बहीण संबंधित जी वेबसाईट आहे ती सुद्धा मी खाली दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. मैत्रिणींनो, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही चौकशी आणि अधिक माहिती घेऊ शकणार आहात.
तर मैत्रिणींनो, महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सबलीकरणासाठी बऱ्याचशा योजना घेतलेल्या आहेत, ज्यांची माहिती मी आज तुम्हाला दिलेली आहे. आपल्या चॅनलवरती सुद्धा या सगळ्या व्हिडिओ मी तुम्हाला व्यवस्थित दिलेल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणि या प्रकारच्या बऱ्याचशा योजनांमधून महिलांसाठी आर्थिक सहाय्य, शैक्षणिक सहाय्य, आरोग्य सुविधा आणि स्वावलंबनाचे साधन उपलब्ध करून दिले जाते. या योजनांचा लाभ घेऊन महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात आणि त्यांच्या कुटुंबाच्या विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकतात. तर मैत्रिणींनो, ही होती संपूर्ण माहिती आजच्या आपल्या व्हिडिओची. कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. CloudMarathi.